नमस्कार, Mejwani Aani Barch Kahiमध्ये आपलं स्वागत करत आहे. आज आपण पाहत आहोत नाश्त्याचा एक प्रकार उपमा, किंवा त्याला तुम्ही तिखट शिरा पण म्हणू शकता. तर त्यासाठी लागणारे साहित्य.
नाश्त्यासाठी हा एक मोठी वाटी रवा आहे, मी भाजून घेतला आहे गरम करून. कांदा फोडणीसाठी, मिरची, कढीपत्ता, अर्धा लिंबूचा रस, हळद, पातळ चिरून बटाटे घेतले, फोडणीसाठी तेल लागणार आहे, मीठ, थोडीशी साखर चवीनुसार आणि कोथिंबीर आणि आवश्यकतेनुसार पाणी. पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे उकळून.
गॅसवर आपण पॅन ठेवला आहे, त्यामध्ये गोडं तेल घातलं आहे आणि एका साईडला पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवलं आहे. आता त्या तेलामध्ये आपण कढीपत्ता टाकला आहे, मिरच्या टाकल्या आहे, मिरच्या तडतडल्या आहे. आता आपण त्यामध्ये कांदा घालणार आहोत आणि ते चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. नरम झाला पाहिजे कांदा. कांदा गुलाबी आता झाला आहे. आपण त्यामध्ये बटाटे घालून ते जरा 5 मिनटं झाकण ठेवून शिजवून घ्यायचे. वाफेवरच शिजवायचे. आता आपण झाकण बाजूला करून बघूया आपले बटाटे शिजले की नाही. हां, ते बघा, बटाटा छान शिजला आहे. आता आपण त्यामध्ये 1 चमचा हळद घालून घेऊया आणि लिंबू पिळून घेऊया आणि ते चांगलं एकजीव करून घेऊया. चांगलं मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये रवा घालणार आहोत. चांगलं एकजीव करायचं आहे. आता आपण त्यामध्ये रवा घालतोय. रवा पण आपण त्यामध्ये चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. आपण चांगला भाजलेला आहे रवा, फक्त एकजीव करायचे. सगळीकडे हळद छान लागली पाहिजे. पाण्याला बघा चांगली उकळी आली. असं पाणी आपल्याला रव्यामध्ये ओतायचं आहे. हळद लिंबू आपण रव्यामध्ये चांगलं एकजीव केलं आहे. आता आपण त्यामध्ये गरम पाणी ओतूया. कडकडीत पाणी ओतलं आहे, त्यामुळे रवा चांगला फुलून येतो. आणि आता आपण ते चांगलं एकजीव करूया, चांगलं परतून घेऊया.
आता आपण रवा चांगला परतून घेतला आहे, त्याच्यावर झाकण ठेवून आपण एक चांगली वाफ काढून घेऊया. आता आपण चांगलं ढवळून घेऊया मस्त आणि त्यामध्ये मीठ आणि चवीपुरती साखर हे दोन्ही घालून घेऊया आणि चांगलं एकजीव करून घेऊया. चांगलं ढवळून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स व्हायला पाहिजे. सगळीकडे व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आपण शेवटी कोथिंबीर चांगली घालून परतून घेऊया आणि आपला उपमा तयार आहे. आपण गॅस बंद करूया. आता आपला उपमा खाण्यासाठी तयार आहे. त्यावर मी खोबरं घालून, खोबरं, कोथिंबीर आणि शेव घालून तुम्हाला सर्व केला आहे. तर आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.